आणि ते आणि त्यांचे सहकारी हे आज रवाना होत आहे थायलंडला तर त्यांना शुभेच्छा म्हणून आपण सगळे या ठिकाणी झालेलो आहोत विजय गुड्डू निकजींनी हा कार्यक्रम आता इथे आयोजित केलेला आहे या प्रसंगी मी सरांना अशी विनंती करतो की मी बुद्धिसत्वांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि बाकींच्या सगळ्यांचं स्वागत करून आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो जय दे जय

ुलेश आहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रोफेसर डॉक्टर ऋषिकेश कांबळेसर या ठिकाणी आमच्या सोबत आहेत सन्माननीय ऋषिकेश कांबळे सरांना मी विनंती करतो की आपण या नियोजित साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आणि या सर्व साहित्यप्रेमींना आपल्या सोबत घेऊन जात असताना आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे ही एम जे आपण शेअर करावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद औरंगाबाद पटाया इंडियन असोसिएशन थायलंड आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलं फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन माझ्या अध्यक्षतेखाली होत आहे मी या तिन्ही संस्थांचा अत्यंत ऋणी आहे या तिन्ही संस्थांनी या पहिल्या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला सन्मानित केलं मला योग्य मानलं त्याबद्दल या तिन्ही संस्थांची मी ऋण व्यक्त करतो खरतरी ही मला अपूर्व अशी संधी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच या देशातील दलित असतील पददलित असतील उपेक्षित असतील अल्पसंख्याक असतील ही सगळी मंडळी आत्मप्रतिष्ठेनं उभी राहिली ती केवळ बाबासाहेबांच्यामुळं बुद्धानंतर असंख्य महात्मे झाले असंख्य संत झाले पण ज्या प्रवर्गाचा संवर्गाचा मी मगाशी उल्लेख केला त्यांचा उद्धार काय झाला नाही युगानुयुग ही माणसं परंपरेच्या चिखलात ऋतून बसलेली होती धर्म आणि धर्मसंस्था धर्मग्रंथ यांच्या चरकामध्ये ती पिळून निघालेली होती आणि म्हणून बाबासाहेबांच्या मुळ या सगळ्या समुहाचा उद्धार झाला मला या मंडळींनी फुले शाहू बाबासाहेब यांचा विचार यांचं तत्वज्ञान जागतिक मंचावर ग्लोबल

घामाचा मोबदला मागताय या पार्श्वभूमीवर मला या तिन्ही महापुरुषांच्या आणि मानवतावादाचा उच्चार हा जागतिक डायसवरून करता येऊ शकेल अशी संधी त्यांनी मला दिल्यामुळं मी मनस्वी आनंदीय भारतामध्ये जे काही आज घडत आहे ते बाबासाहेबांना केंद्र वरती ठेवूनच घडत आहे आणि हीच गोष्ट मी ग्लोबल मांडू धन्यवाद जय भीम एक व्हिडिओ नमस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने बँकॉक मध्ये थायलंड येथे पटाळ्यामध्ये जे फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन होत आहे त्याचे आयोजक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर मोहन सौंदर्य यांना आपण या ठिकाणी या यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण थायलंडला चाललेला आहात फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे आंतरराष्ट्रीय समाजामध्ये जागृती झाली पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या बुद्धाचा देश कळला पाहिजे याच्यासाठी आपण अतिशय सुरेख असं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्या संदर्भामध्ये आयोजनाच्या संदर्भामध्ये आणि एकूणच साहित्य विश्व आणि साहित्याचा प्रचार प्रसार यासाठी आपण केलेलं काम अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण इथून प्रस्थान होताना इथून निघताना आपली काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलची आपण शेअर करावी डॉक्टर मोहन सौंदर्य सर धन्यवाद मी डॉक्टर मोहन सौंदर्य खुलेशो आंबेडकर साहित्य संमेलन जे विश्व साहित्य संमेलन जे चा आयोजक आहे मी सर डॉक्टर बसाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं आणि पटाया इंडियन असोसिएशन बँकॉक थायलंड व सोनोणी फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन हे थायलंडमध्ये आयोजन केलेलं आहे हे सा साहित्य संमेलन चार दिवशी आहे सात ते दहा या दरम्यान हे साहित्य संमेलन होईल सात तारखेला आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे हा कार्यक्रम तीन ते सात या दरम्यान या काळामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होईल त्यानंतर दुसऱ्या दिवशी आठ आठ तारखेला सकाळी हा कार्यक्रम ह्याच हॉलमध्ये म्हणजेच स्काय हॉटेलच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे प्रथमत रमाई हे नाट्य एक पात्र नाट्यप्रयोग सिने अभिनेत्री प्रतिभा आहेर मॅडम ह्या हे एक पात्र रामाई नाट्यप्रयोग सादर करतील त्यानंतर परिसंवाद एक हा होईल हा परिसंवाद फुलेशो आंबेडकरी विचाराचे सूत्र हे बौद्ध तत्त्वज्ञानात हा परिसंवाद होईल या परिसंवादाचे अध्यक्ष प्राचार्य असुरू जाधव हे आहेत तसेच या परिसंवादामध्ये प्रवीण कुनकुटे शंकर वाघमारे डॉक्टर युवराज धवडगे डॉक्टर भगवान कांबळे यासारखे मान्यवर प्रमुख वक्ते आहेत यानंतर भोजनाच्या कार्यक्रमानंतर पुन्हा एक परिसंवाद होईल तो परिसंवाद आहे की मानवी कल्याणाचे तत्त्वज्ञान हे पाली भाषेत या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत हे हा परिसंवाद नऊ तारखेला होईल या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत प्राचारी माधव गादीकर सर या परिसंवादामध्ये हे आपल्या डॉक्टर अरुण कोळी आहेत डॉक्टर शंकर वाघमरे आहेत डॉक्टर बाळासाहेब गायकवाड आहेत प्रजाप मोहन सौंदर्य आहेत डॉक्टर वर्षा गायगोले आहेत हा परिसंवाद संपन्न झाल्यानंतर लगेच कवी संमेलनाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी म्हणजेच नाही त्यानंतर नऊ तारखेलाच हा कवी संमेलनाचा कार्यक्रम होईल कवी संमेलनाचे अध्यक्षे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब लिहिणार हे आहेत या संमेलनामध्ये अनेक मान्यवर कवी सहभागी आहेत यामध्ये पुष्पा बागडे आहेत प्राचार्य हसन इनामदार आहेत यामध्ये सरदार मॅडम आहेत बाळासाहेब गायकवाड आहेत आणि अनेक कवी आणखी हे यामध्ये सहभागी आहेत या कवी संमेलनाच्या कार्यक्रमानंतर समारोप होईल समारोपामध्ये डॉक्टर साहेबराव गायकवाड हे प्रमुख पाहुणे आहेत तसेच डॉक्टर राहुल वाघमारे सॉरी राहुल मस्केसर हेही प्रमुख पाहुणे आहेत आणि समारंभाच्या अध्यक्ष हे संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश कांबे हेच असतील आणि हे संमेलन चा, है, चा, है चा आ, जो शेवट आहे तो एक पात्री प्रयोग हे सिनेहाभिनेते दिलीप वाघ यांचा एक एक पात्री नाट्यप्रयोग होईल आणि ह्या कार्यक्रमाचा दहा तारखेला समारोप होईल ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन थायलंड येथीलच ख्रा प्लाड सोरा सोरावीत अभिपन्न हे करतील तसेच ह्या कार्यक्र प याचं साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद हे पटाया येथील डॉक्टर सुरेश राठी हे पटाया असोसिएशनचे पाटे इंडियन असोसिएशनचे अध्यक्ष आहेत यांनी स्वागत अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे त्यामुळे ह्या सर्व मान्यच्या वतीने हा चार दिवस कार्यक्रम संपन्न होईल तसंच बौद्ध विचार आणि आंबेडकर विचार याचा समन्वय ह्या कार्यक्रमातून निश्चितच चांगल्या प्रकारे होईल आणि दोष दोन्ही देशाचा समन्वय बुद्ध सा साधला जाईल अशी अपेक्षा होऊन आम्ही या देशात प्रयाण करत आहोत धन्यवाद धन्यवाद सर बॅनर ठेवायचं का नाही आता आता नाही गाडी गाडी लावू बॅनर काय सर खुले शंभर साहित्य संमेलन एक मिनिट एक मिनिट रस्ता अरे बाहेर दिसत ओके